नमस्कार, मी स्वाती, Swatis Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण बनवतोय मखाण्याचे लाडू. मखाण्याचे लाडू म्हणजे शक्तिवर्धक, पौष्टिक असे रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारेच लाडू हे म्हणण्यास काही वावगं ठरणार नाही, कारण मखाणे हे सुपर food म्हणून ओळखलं जातं. आणि हे लाडू करून तुम्ही वीस पंचवीस दिवस हवाबंद डब्यामध्ये आरामात ठेवू शकता. पौष्टिक लाडू रेसिपीज उपलब्ध आहेत आपल्या चॅनलवरती. डिंक लाडू, मेथीचे लाडू आणि बरेचशा अशा हिवाळी स्पेशल, पावसाळा स्पेशल किंवा मग तुम्ही बाराही महिने खाऊ शकाल अशा लाडवाच्या रेसिपीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. हे लाडूसुद्धा तुम्ही वर्षभर खाऊ शकता जर तुम्ही यामध्ये समोर सांगितलेले एक इन्ग्रेडियंट फक्त वापरलं नाही तर. मखाणेसुद्धा आपण सुरुवातीला भाजून घेतले. एक वाटी मखाणे घेतले होते, त्याला आपण एक वाटीच बदाम घेतलेला आहे. बदामसुद्धा आपण छान असं ड्राय रोस्ट करून घेतलाय. आता बदामाचे महत्त्व तुम्हाला सांगायला नको, आपण सर्वजण जाणतो की बदाम आपल्या आरोग्यासाठी किती आरोग्यदायी अस आहे. डोळे असो, स्किन असो, केस असोत किंवा मग त्वचा. शेंगदाणे एकमात्र तेल स्रोत असं इन्ग्रेडियंट आहे जे ज्याच्यात जाईल त्याचं गुणधर्म काही पटीने वाढवून देणार आहे आणि स्वस्तात मस्त असं एक इन्ग्रेडियंट आपण याला म्हणू शकतो. शेंगदाणे आपण या लाडवामध्ये यासाठी वापरलेत, त्याचं आपल्याला फायदे तर मिळतीलच, सोबतच हे लाडू अगदी स्वस्तात बनून तयार होतील, म्हणजे सर्वजण हे लाडू बनवू शकतात. आता या लाडवामध्ये तुम्हाला शेंगदाण्यांऐवजी जर आणखी दुसरं कुठलं ड्रायफ्रूट्स वापरायचं असलं, जसं नट्समध्ये आता तुम्ही याच्यामध्ये अक्रोड वापरू शकता, भरभरून काजू वापरू शकता, पिस्ता वापरू शकता किंवा मग बदामची क्वांटिटी वाढवू शकता. आता आपण इथे एकच वाटी घेतलेला आहे काजू, एका वाटीला थोडेसे कमी आहेत बघा. आणि काजूसुद्धा आपण छान असे भाजून घेत आहे. सर्व इन्ग्रेडियंट आपण ड्राय रोस्ट करत आहे. मखाणेसुद्धा आपण तसेच भाजून घेतले, बदाम तसेच भाजून घेतले, शेंगदाणे, काजू बिना तूप घालता आपण हे सर्व जिन्नस भाजून घेत आहे. आता आपण इथे काही सीड्स वापरत आहे, जसं पंपकिन सीड्स, मेलन सीड्स आणि सूर्यफुलाच्या बिया म्हणजे सनफ्लावर सीड्स. हे प्रत्येकी आपण दोन दोन चमचे घेतलेला आहे. हे लाडू आपण स्पेशली हिवाळ्यासाठी बनवत आहे, त्यामुळे आपण याच्यामध्ये जे काही साहित्य वापरलेलं आहे ते अगदी विचारपूर्वकच घेतलेलं आहे. प्रमाणसुद्धा पद्धतशीर ठेवा, म्हणजे लाडू खायला रुचकर लागतीलच, सोबतच पौष्टिकही राहतील. एक वाटी घेतलेला आहे आपण इथे तीळ, अर्धी वाटी घेतलेला आहे आपण इथे जवस म्हणजेच आळशी.
तीळ सुद्धा तेलाचं स्रोत आहे. स्किनमध्ये काही प्रॉब्लेम असो, स्पेशली हिवाळ्यामध्ये स्किन रुक्ष होते, कंबरदुखीचा त्रास होतो, केस गळती, त्यावरती तीळ आणि जवस दोन असे इंग्रेडिएंट आहेत जे जास्तीत जास्त आपल्या आहारात सामील करावे, स्पेशली हिवाळ्यामध्ये. तीळ हे गरम असतात, उष्ण, त्यामुळे ते हिवाळ्यात खावेत असं सांगण्यात येतं. म्हणून आपण या लाडवामध्ये तिळाचा वापर केलेला आहे. छान एक वाटी भरून आपण तीळ वापरलेत आणि जवस मात्र अर्धी वाटी केलंय. पण जर तुम्हाला स्किनमध्ये काही प्रॉब्लेम असेल, केस गळतीचा खूप जास्त त्रास होत असेल किंवा अनिमियाचा त्रास असेल किंवा मग तुम्हाला ओमेगा थ्रीची कमी असेल शरीरामध्ये, कारण व्हेजिटेरियन लोकांना ओमेगा थ्रीची कमी असतेच, तर त्यामध्ये जवस हे खूप उपयुक्त असं आपल्या किचनमधलं इंग्रेडिएंट आहे, जे जरूर जरूर लाडवाच्या फॉर्ममध्ये किंवा मग मुखवास म्हणून किंवा मग याच्या वड्यासुद्धा बनतात. मी सुद्धा जवसाच्या भरपूर रेसिपी शेअर केलेल्या आहेत. तर कुठल्या ना कुठल्या पद्धतीने जवस खावं हे माझं सांगणं आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच. बघा, तीळ आणि जवससुद्धा आपण छान असं भाजून घेतलं. आता एक टेबलस्पून किंवा मग दोन पोहे खायचे चमचे आपण खसखस घेतलेला आहे. खसखससुद्धा आपण इथे छान असं कोरडंच भाजून घेत आहे. डोळ्याची नजर कमी झालेली असेल, झोप व्यवस्थित लागत नसेल, सोबतच जवसामुळे झोप तर शांत लागतेच, हाडे मजबूत होतात, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, शरीराला एक ऊर्जा प्रदान होते. यामध्ये फायबर, लोह जास्त असतं, अँटीऑक्सिडंट्सनी हे भरपूर असतात. म्हणून आपण याच्यामध्ये खसखस वापरलेला आहे दोन चमचे. आता घेतलेला आहे आपण इथे खोबरा केस. आता खोबऱ्याचे फायदे सांगायची गरज नको, कारण आपण सगळेजण आता हुशार झालेलो आहे आणि आपल्याला माहिती आहे खोबरं, शेंगदाणे, तिथून नाहीतर बदाम आणि मखाणे हे किती फायद्याचे आहेत. नसेल माहिती तर गुगल करू शकता. यामध्ये लाडवामध्ये जे काही आपण इंग्रेडिएंट वापरलंय सर्व गुगल करा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की लाडू किती आरोग्यदायी बनणार आहेत. आता हिवाळा स्पेशल लाडू आहे म्हणून आपण याच्यामध्ये छान असा शंभर ग्राम किंवा एक वाटी भरून डिंक घेतलेला आहे. हिवाळ्यासाठी लाडू बनवतोय म्हणून डिंक वापरायचा. वर्षातून कधी जरी बनवत असाल तर डिंक वापरू नका, पण हिवाळ्यात मात्र डिंक वापरा. आणि डिंकसुद्धा छान असा तुपावरती आपण तळून घेत आहे. डिंक खाण्याचे फायदे जर म्हणाल तर शरीराला उष्णता देते, थंडीत ऊर्जा मिळते, पोटाच्या समस्या दूर होतात, हाडांचे दुखणे कमी होते आणि शरीरामध्ये आलेली कमजोरी, थकवा सगळं मिटून जातं. डिंक उष्ण असल्यामुळे विशेषतः हिवाळ्यातच त्याचं सेवन करणे फायदेशीर ठरतं. डिंक खाल्ल्याने पोटातील गॅस, जळजळ, बद्धकोष्ठता आणि अपचन सारख्या समस्या दूर होण्यास मदत होते.
स्पेशली हिवाळ्यामध्ये आपल्या बायकांना कंबरदुखीचा, सांधेदुखीचा भरपूर त्रास होतो. बायकांनाच नव्हे, आजकाल तर सर्वांनाच झालेला आहे. म्हणून डिंकाचे लाडू वर्षातून एकदा तरी जरूर खा. तर आता आपण सर्व जिन्नस एकत्र करतोय. खोबरा खीस बारीक केलेला नाहीये, शेंगदाणे, काजू, बदाम आपण बारीक केलं. डिंक आपण इथे त्याची पूड केलेली नाहीये, अर्धा डिंक तसंच टाकला, अर्धा डिंकच आपण थोडासा असा बारीक केला. खसखस, काही सीड्स वापरले होते ते काही बारीक केले आणि काही साबूत ठेवले, लाडवावरती छान दिसतात म्हणून. आता गोड करण्यासाठी आपण इथे गुळाचा वापर करत आहे, कारण या लाडूमध्ये गुळाचा वापर झाला ना की हे लाडू आणखीनच पौष्टिक बनतील. कारण आपण सर्वजण जाणतो साखरेपेक्षा गूळ कधीही चांगला असतो. हां, एनर्जीच्या बाबतीत ते सारखेच इन्सुलिन तयार करतात, सारखंच एनर्जी देतात, पण साखरेवरती खूप जास्त प्रक्रिया केलेली असते आणि गुळावरती मात्र कमी असते. म्हणून साखरेपेक्षा गूळ कधीही उत्तम. आपण सा गुळाचा इथे पाक करत नाहीये, गूळ फक्त तूप घातले दोन चमचे, त्याच्यावरती आपण हा गूळ मेल्ट करून घेत आहे. आता हा मेल्ट झालेला गूळ आपण आपल्या सारणावरती घालून घेऊयात. गूळ किती वापरला तर इथे मी दीड वाटी गूळ घेतलेला आहे, किसलेला गूळ समजा. गुळाची पावडर मात्र वापरू नका, त्यामुळे लाडवाला बाइंडिंग येणार नाही. मग तुम्हाला याच्यामध्ये तुपाचं प्रमाण जास्त वाढवावं लागेल जर तुम्ही गुळाची पावडर वापरली तर. तसंही तुम्ही करू शकता. बघू शकता आता हे हलकंसं गरम आहे, हलकंसं म्हणजे छानच गरम आहे, कारण गूळ हा गरम असला की लगेच चटका बसतो बघा हाताला. म्हणून आपण सुरुवातीला चमच्याने करून घेऊयात. नंतर थोडं थंड झालं की मग हाताने मिक्स करायचं. हाताने मिक्स केल्याशिवाय लाडू वळता येणार नाही. बघू शकता छान असं आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपण याचे लाडू वळून घेऊयात. तुम्ही पाहू शकता संपूर्ण लाडवामध्ये फक्त आपण गूळ मेल्ट केला तेव्हा तूप वापरलं, डिंक तळला तेव्हा तूप वापरलंय. ज्या लोकांना तुपाची ॲलर्जी आहे, बऱ्याच जणांना तूप सहन होत नाही किंवा त्यांना तूप आवडत नाही, त्यांच्यासाठी हे लाडू खूप छान. काही लहान मुलं असे असतात त्यांना तुपाचा वाससुद्धा आवडत नाही. माझा मुलगा पण तसाच आहे, त्याला तुपाचा वास आला की तो लाडू काय कुठलाच पदार्थ खात नाही. तुमच्या घरी सुद्धा असंच काही असेल तर हे लाडू जरूर बनवा. आणि लाडूमध्ये तूप जर आवडत असेल ना तर या लाडूमध्ये तुम्ही छान असं तूप घालू शकता. लाडू जरूर बनवा, एक महिनाही खराब होणार नाही, वीस पंचवीस दिवस तर आरामात राहतात. रोजचा एक लाडू खावा. विशेष म्हणजे हा लाडू दिवसातून तुम्ही कधीही खाऊ शकता. जरूर बनवा, तुमचे अनुभव माझ्यासोबत जरूर शेअर करा.